टरबूज ते जिरायलाच पाहिजे, टरबूजाला अजिबात चान्सच नाही. आम्हाला जरांगे सांगेल ते आम्ही त्याचं काम ऐकणार.
तुम्हाला वाटतंय का भारतीय जनता पार्टीचं वाटोळं या देवेंद्र फडणवीसमुळं त्यांचे
त्याच्यामुळेच व्हायले 100% त्या फडणवीसमुळे वाटोळ आहे बाबा. एखाद दिवस मोदी एखाद दिवस चालेल, पण हे फडणवीस जिरायला पाहिजे इथून. आम्हाला बाकीचं दुसरं देणं घेणं नाही. हे सगळ्या मराठ्याच्या शंका धरून फिरवते वरी बसून आमच्या खांद्यावर.
आज ज्यावेळेस 2024 उघडलं आहे तो आपकी बार 400 पार हे आकडा आम्ही ऐकतोय. मग ह्याचा अर्थ आम्ही काय समजून घ्यायचा सांगा? जर आमच्या मतदान केल्यानंही आणि नाही केल्याने जर तुमचे 400 पार होणं, 400 पार जर होणार असतील, एक सबका साथ सबका विकास त्या गोष्टीमध्ये ऐकण्यामध्ये आनंद होता. पण आज जर तुम्ही एक दानपणानं म्हणा किंवा तुमच्या तुमच्या लोगोप्रमाणे जर म्हणत असाल आपकी बार 400 पार, आम्हाला सोडून देऊन तुम्ही 400 पार करणार आहेत का?
ते जे बोलते का नाही ते नारायण राण्याचं ते काय नेपाळी, त्याला आमच्या नेत्यावर, नेता नाही आमचा, राजा आहे आमचा जरांगे पाटील. त्या राजावर जर बोललं तर त्या नारायण राण्याच्या त्या नेपाळ्याला दाखवून देऊ आम्ही काय आहे आणि काय नाही मराठी, ते दाखवून देऊ त्याला.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय का हे जाणून घेण्यासाठी आज आपण नांदेडवर लातूरच्या बाउंड्रीवरती शिंदगी या गावात आलेलो आहोत. तर येथील नागरिकांच्या समस्या, त्यांचे प्रश्न जाणून घेऊया व येथील लोकसभा इलेक्शनवरती त्यांचं म्हणणं काय हे जाणून घेऊया. काय सांगाल भैया, नेमकं आज इलेक्शन लागू आहे, प्रत्येक नेता गावोगावी फिरत आहे, मतदान 100% करा म्हणून, परंतु जनसामान्याचा कौल कुठल्या दिशेने आहे?
जनसामान्याचा कौल असा आहे सर की मतदान का करावं हाच प्रश्न एक 70 वर्षापर्यंत कधी प्रश्न पडला नाही, मतदान करावं का किंवा करू नये का. पण आज नव्या पिढीमध्ये किंवा प्रत्येक माणसाला वाटते आपण खरंच मतदान केल्यानंतर त्या मतदान हे सत्पात्री किंवा पावित्र्य त्या मतदानाचं राखलंच चाललं आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आज युवा पिढीला वाटते आपण मतदान करतो, पण त्या मतदानाचं करून आपल्याला जे अपेक्षा आहेत, जे सुखसुविधा मिळायला अपेक्षित आहेत ते मिळतात का, तर ते दिसत नाही. प्रत्येक वेळेस हे राजकारणी लोक आपापला फंडा करून किंवा काहीतरी गोलमाल करून दाखवायचं आणि चालायचं. आज राजकीय जर बोलायचं म्हणलं तर माझं आज ह्या गावामध्ये मागील ते 2014 2019 जवळपास 85% मतदान, 90% मतदान हे भारतीय जनता पार्टीला पडलं आहे. ज्यावेळेस आम्ही 2014ला एक लोगो ऐकायचं किंवा हे ऐकायचं की आपकी बार मोदी सरकार ऐकलो, चांगलं वाटलं. त्याच्यानंतर पंतप्रधान प्रधानमंत्री असं नाव न ऐकता प्रधानसेवक ऐकलो, ते ऐकायलाही कानाला चांगलं वाटलं, त्याच्यामध्ये आपल्याला बरं वाटलं. त्याच्यानंतर 2019ला आपकी बार चौकीदार हेही ऐकायला चांगलं वाटलं. मग त्याच्यानंतर त्यांचे त्यांचेच फंडे आले की make in India, made in India, हे शब्द ऐकायला आम्हाला चांगले वाटले हो. पण आज ज्यावेळेस 2024 उघडलं आहे तो आपकी बार 400 पार हे आकडा आम्ही ऐकतोय. मग ह्याचा अर्थ आम्ही काय समजून घ्यायचा सांगा? जर आमच्या मतदान केल्यानंही आणि नाही केल्याने जर तुमचे 400 पार होणं, 400 पार जर होणार असतील, एक सबका साथ सबका विकास त्या गोष्टीमध्ये ऐकण्यामध्ये आनंद होता. पण आज जर तुम्ही एक दानपणानं म्हणा किंवा तुमच्या तुमच्या लोगोप्रमाणे जर म्हणत असाल आपकी बार 400 पार, आम्हाला सोडून देऊन तुम्ही 400 पार करणार आहेत का?
हा प्रश्न मला विचारायचे. बा तुम्ही 400 पार म्हणजे कशावर 400 पार, म्हणजे हे अहंकारात्मक वाटतंय आम्हाला कुठंतरी.
या सरकारवरती शेतकरी समाधानी आहे का व या सरकारच्या कालावधीमध्ये भ्रष्टाचार कमी झाला आहे की वाढला आहे?
शेतकरी या मागलच्या 10 वर्षामध्ये समाधानी नाही. आज आमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये 2-3 वर्षापासूनचं सोयाबीन आहे. कापसाला 13,000 14,000 रुपये भाव होता, आज 4,000 4200 रुपये भाव झाला आहे. खताच्या किमती तुफान वाढलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक शेतकऱ्याला आधार म्हणून एक आम्हाला पूर्वी राष्ट्रीय कृषी विमा म्हणून एक आम्हाला विमा होता, जे की आम्ही 1% 2% प्रीमियम भरायचो आणि दरवर्षी हमखास कमी जास्त प्रमाणामध्ये रब्बीला तरी मिळायचा, खरीपाला तरी मिळायचा. मागलच्या 3 वर्षापासून रब्बी कुठलाच पीक विमा नाही. आणि ह्या सरकारनं म्हणजे ऑनलाईन म्हणण्याच्या नादामध्ये जे सामान्य शेतकऱ्याला जमत नाही अशा काही जाच काठी लावल्यात की ऑनलाईन करा, महाईक म्हणजे ई पीक करा, हे करा ते करा, करण्या करण्यामध्ये सामान्य शेतकऱ्याला अँड्रॉइड मोबाईल किंवा हे बाकीच्या गोष्टी नाही मिळणार. त्याच्यामुळे चांगल्या शेतकऱ्याला हकनाक त्रास होऊ लागला. आज जे प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला प्रधानमंत्र्याचे नावं द्यायचे. ह्यावेळेस तर 1 रुपया शेतकऱ्याकडून न भरता तुम्ही ॲडव्हर्टाईज एवढी मोठी केली, पण खरंच शेतकऱ्याला सुद्धा रुपयासुद्धा दिला नाही, आमच्याकडून भरून बी घेतला नाही आणि आमचं दुष्काळ पडलेला असताना सुद्धा आमच्याकडून भरूनही घेतला नाही.
तर नक्कीच काही आणखीन तरुण आहेत, काय सांगाल भैया, नेमकं हे 10 वर्षाचं सरकार आपल्या किती हितार्थ होतं?
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं म्हणणं एवढंच आहे, हे सत्तेमध्ये बसले काय म्हणतात, आम्ही विकास कामासाठी भाजप संघ गेलो, विकास कामासाठी शिवसेने संघ गेलो. हे विकास कामासाठी गेले नाहीत, फक्त स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी भाजप संघ गेले. याच्या मागे ईडी लावली ते लगेच भाजपमध्ये, अशोकराव चव्हाणच्या मागे ईडी लावली लगेच अशोकराव चव्हाण भाजपमध्ये. पहिले हेच काय काय म्हणत होते, अशोकराव चव्हाण भ्रष्टाचारी, अजित आदर्श घोटाळ्यामध्ये ते भ्रष्टाचारी होता, त्याला लगेच ईडी लावली, त्याला घेतले भाजपमध्ये. अजित पवारला 70,000 कोटीचा घोटाळा केला, लगेच अजित पवारला राष्ट्रवादी फोडली, अजित पवारला भाजपमध्ये घेतले. छगन भुजबळ 1 वर्ष का 2 वर्ष जेलमध्ये बसून परत आला, त्याला मुख्यमंत्रीपद दिलं, आपलं मंत्रिपद दिलं, सॉरी मंत्रिपद दिलं. कारण काय मला सांगा, भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही संसदेमध्ये बसविताव आणि त्याला आम्ही उलट जातीवाद तयार करायला होता. छगन भुजबळ जातीवाद सगळा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण केलं जातीवादीचा. कशा पायी? आत्तापासून तुम्ही सामान्य माणसापाशी जावा, खेड्यापाड्यामध्ये जावा, आत्तापासून कुणं म्हणताना जातीवाद केलाय का? खेड्यातल्या गावानं जातीवाद केलाय का? मला एवढं दाखवून द्या. आज तुम्हाला सांगतो, ओबीसी बांधव आज त्याचं काय काम पडलं आम्ही अडचणीला धावून जातो, आमचं काय काम पडलं ते ना अडचणीला धावून येतात. मग हे जातीवाद करायचं कारण काय? छगन भुजबळ डायरेक्ट ओपन म्हणतोय, मराठ्याच्या तुम्ही दाड्या करू नका. अरे मराठ्याच्या दाड्या करणार तर कुणाच्या करता तुम्ही? हां, हे ओपन दिसत नाही का आत्ताच्या सरकारला? जे चालू मुख्यमंत्री आहे त्याला दिसत नाही का मराठ्याचा मुख्यमंत्री आहे? एवढा जातीवाद ते निर्माण केला आहे तरी तुम्ही काय बोलू शकत नाही. आज तुम्ही पदावर बसून तुम्ही हे भाषा बोलता आणि जरांगे पाटलाच्या मागे तुम्ही SIT स्थापन करता. अरे जे भ्रष्टाचार आहे त्याला SIT स्थापन करा ना.
आपले मराठा आमदार जे आहेत मराठा आरक्षणावरती काही पाठिंबा न देता जरांगे पाटलांना अटक करा अशी भूमिका ज्यावेळेस मांडण्यात आली त्यावेळेस टेबलं वाजून त्यांनी त्यांचा पाठिंबा दिला, त्यावरती आपण काय सांगाल?
काहीच नाही. आता आम्ही जनतेनं ठरविलेलं आहे, त्यानं टेबल वाजवलं ना, आता आम्ही त्याला टाळ्या वाजवायला लावतो. का तर आम्हाला आता आमचा अधिकार आहे मतदान कोणाला करायचे आणि काय नाही ते आम्ही त्याला दाखवून देऊ की आता यावेळेस मराठी जे आहेत ना, ओरिजिनल मराठी असले तर आता निवडून या म्हणावं दाखवतो आम्ही त्याला बी. आम्ही बी आम जनतेचे ओरिजिनल मराठी आहो. त्यानं म्हणले का नाही 96 कुळी 92 कुळी, ते नारायण राण्यानं त्याला 96 कुळी आहे का 92 कुळी आहे आम्ही दाखवत आहोत मराठी कोण आहे आणि काय नाही. त्याचे ते जे बोलते का नाही ते नारायण राण्याचं ते काय नेपाळी, त्याला आमच्या नेत्यावर, नेता नाही आमचा, राजा आहे आमचा जरांगे पाटील. त्या राजावर जर बोललं तर त्या नारायण राण्याच्या त्या नेपाळ्याला दाखवून देऊ आम्ही काय आहे आणि काय नाही मराठी, ते दाखवून देऊ त्याला.
मामा काय सांगाल नेमकं, तुम्हाला काय वाटतंय नेमकं भारतीय जनता पार्टीमधल्या कोणत्या कोणत्या नेत्यामुळं भारतीय जनता पार्टी आज 400 आपकी बार 400 पार नाही तर आपकी पार हद्दपार होणार आहे?
हा, तो 150 पार सुद्धा करू शकत नाही ते.
150 नाही 100 पार करून दाखव म्हणा.
अहो मी आता बी सांगतो, जो फडणवीस आहे तो माझं इथून जिरायलाच पाहिजे, बाकीचा विषयच नाही महाराष्ट्रातून. हां, टरबूज ते जिरायलाच पाहिजे, टरबूजाला अजिबात चान्सच नाही. आम्हाला जरांगे सांगाल ते आम्ही त्याचं काम ऐकणार.
तुम्हाला वाटतंय का भारतीय जनता पार्टीचं वाटोळं या देवेंद्र फडणवीसमुळं त्यांचे
त्याच्यामुळंच व्हाले 100% त्या फडणवीसमुळे वाटोळ आहे. बाबा एखाद दिवस मोदी एखाद दिवस चालेल, पण हे फडणवीस जिरायला पाहिजे इथून. आम्हाला बाकीचं दुसरं देणं घेणं नाही. हे सगळ्या मराठ्याच्या शंका धरून फिरवते वरी बसून आमच्या खांद्यावर, ते जिरायला पाहिजे, फडणवीस जिरायला पाहिजे पहिली गोष्ट, बाकीचा विषय नाही आमचा. हां,
सध्याला आपलं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने चालू असताना अनेक मराठा बांधवावरती गुन्हे दाखल करण्यात आले. अनेक मराठा बांधवांनी साधा प्रश्न जरी विचारला तर त्यांना अटक करण्याची भूमिका या सरकारने दाखवली.
अहो मला काय म्हणा, जरांगे पाटलानं काय चुका केलं बाबा? त्यानं जनता घेऊन निघाल्यानंतर ते मराठ्यावर त्यांना अन्याय करतात, पोलीसवाले लाठीमार करतात, त्यावेळेस फडणवीस काय करत होता? गोट्या खेळत होता का ते? हा, फडणवीस काय करत होता त्यावेळेस? लाठीमार झाली मराठ्यावर आमच्या. अहो बाया पोराचे डोसके फुटले त्यावेळेस. तुम्हाला सांगतो हे काय करत होता फडणवीस? म्हणजे अहो त्याचं सरकार होतं, त्यांना सांगायला पाहिजे होतं की बाबा आपली जनता आहे, त्याच्यावर अन्याय व्हायला आहे, त्यांना बघायला पाहिजे होतं फडणवीसनं. अहो शिंदे सरकार काय म्हणतोय, छत्रपतीची शपथ खाऊन सांगते की मराठ्याला आरक्षण मिळणार, मग कुठे गेलं आता आरक्षण आमचं सांगा ना तुम्ही.
तर या इलेक्शनवरती आपली भूमिका व आपल्या गावकऱ्यांची भूमिका काय असेल?
भूमिका काय आहे बा, तुम्हाला सांगतो, बाकीचा विषय नाही. BJP सोडून आम्ही जमलं तर कुणा ह्याला देऊ, वंचितला देऊ, पण फडणवीसला आणि मोदी सरकारला मतदान नाही. ह्याच्यापेक्षा दुसरं काय बोलायचे प्रश्न.
तर भैया, नवतरुण म्हणून आपली भूमिका काय असेल? आपण सुशिक्षित तरुण दिसताय, आपल्याला म्हणजे सरकारी नोकरीचा काय काही फायदा झाला की नाही?
नाही नाही, मोदी सरकारने सांगितलं 2014मध्ये की मी वर्षाला 2 कोटी काहीतरी त्यांचं नोकरी देतो. कुठं आहे आज नोकरी 2 कोटीची? उगं भुलभुलैया काहीतरी करायचं, युवकांना फसवायचं, त्या लोकांना फसवायचं, आम्ही हमी भाव देऊ. कुठं आहे हो? कुठलीच गोष्ट नाही आज. सांगा ना मला, शेतीमालाला भाव काय तुमच्या? आणि एक यांचे इतके घोटाळे आहेत, आमचे भरत्या घेता, आम्हाला तिथं बोलिता, आणि तिथं दुसरेच पोर असतात. आज आमची फीस आमची आणि दुसरे पोर परीक्षा देतात तुमच्या केंद्रावर जाऊन. ती इतक्या इतक्या म्हणजे भ्रष्ट येत चालले. पेपर आम्हाला बोलवायचं, आमचे पैसे घ्यायचं, आम्हाला लुबाडायचं. आणि आज कुणाचे तरी 15 लाख घे, कुणाचे काय आपण पाहिले, एकूण 200 मार्काचा पेपर होता, 214 मार्क एकाला पडतात. हे कशाच्या जीवावर चालले? भ्रष्टाचारीच आहे ना हे तुमचं सगळं. आणि एकीकडे तुम्ही भ्रष्टाचारीच घेता, युवकांना काही दिलं नाही, बेरोजगार आहेत आज युवक सगळीकडे. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की जे काही जरांगे पाटील झटतायत समाजासाठी, त्यांच्यावरती तुम्ही काय म्हणून आरोप करता किंवा अटक करायची भूमिका घेता? तुमचे ज्यांना अटक करायचे ते आज मंत्री आहेत, लाल दिवाच्या गाड्या आहेत त्यांच्यापाशी. आणि ज्यांनी खरंच समाजासाठी हे झाले आज त्याच्यावरती गुन्हा तुम्ही अटक करायची भाषा करता. त्याच्यामुळं आम्हाला एवढंच म्हणणं आहे, आमचा रोष कुणावरच नाही, फक्त देवेंद्र फडणवीस एकमेव माणूस आहे महाराष्ट्रामध्ये कारणीभूत. भाजप जर संपत कुणामुळं असेल तर ते देवेंद्र फडणवीसमुळे संपत आहे. त्याच्यामुळं आमचा राग देवेंद्र फडणवीसवर आहे आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो जरूर आम्ही राग काढणार आहोत. त्याच्यामुळे कुठंच हे नाही काही.
उद्धव ठाकरे ज्या वेळेस मुख्यमंत्री होते त्यांना पाडण्यासाठी अनेक आमदार एका जागी गुवाहाटीला नेऊन तिथून पुन्हाच्याला भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन करण्यात यांना यश आलं. अशाच प्रकारे जर विधानसभेची इलेक्शन झाल्यानंतर आणखीन इतर नेत्यांनी जर पाठिंबा देऊन BJP सरकार प्रस्थापित केलं तर याचा रोष कसा असेल सर?
काय हे सध्याचं BJP सरकार आहे ना, ते राजकारणी नैतिकता सोडून राजकारण करत आहेत. हा, त्याच्यामुळं कसं होत आहे आता इथून पुढचं राजकारणाचं जे वातावरण आहे ते फार बदलूनच जाणार आहे. तर येणारं सरकार कोणतंही असो ते काय करणार आहे, फोडाफोडीचं राजकारण करणार आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, हे महाराष्ट्रालाच नाही तर देशालाच गालबोट लावण्याचं काम BJPने केलं आहे. त्यातल्या त्यात हे फडणवीस आहे ना, तो एकदम ब्राह्मणवादी विचारसरणीचा आहे. ब्राह्मण असला तरी ब्राह्मणाला आमचा विरोध नसला तरी ब्राह्मणवादाला तर नक्कीच विरोध आहे. त्याच्यामुळं हा ब्राह्मणवाद महाराष्ट्रात तरी खपून घेतला जाणार नाही आणि मराठा समाजाकडून तरी हा बिलकुल खपून घेतला जाणार नाही. आरक्षणाचा मुद्दा झाला, राजकारण झालं, सगळ्या गोष्टीमध्ये हा ब्राह्मणवाद कसा आहे की आपण सत्तेत राहिलं पाहिजे, गोरगरिबांना गोरगरीब.
आज काही मराठा आमदार आहेत जे मराठा समाजाचा विचार न करता त्यांनी फक्त पक्ष एकनिष्ठपणा दाखवत आहेत, ते पक्षाशी एकनिष्ठ आहेत, समाजाशी बैमान आहेत, अशी चर्चा लातूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र आहे.
काय नाही, राजकारणी पण ना समाजाशी एकनिष्ठ आहेत, ना कुठल्या नेत्याशी, ना कोणत्या पक्षाची एकनिष्ठ आहेत. ते फक्त पैशाची आणि आपल्या मेव्याशी एकनिष्ठ आहेत. ते फक्त काय पाहणार, सत्तेत राहणार. यांचे काय सगळ्यांची कशी काळे बाजार, ती काळे बाजार लपवण्यासाठी BJP ही लागली, ED लागली की BJPत जाणार आणि BJPत गेले की मग ते ह्यांचे काळे बाजार लपवून ठेवणार. मग मराठा समाज ह्यांचा काही का होईना आणि विकास काही का होईना, काही का होईना, कशाचं काय ह्यांना विकासाचं पडलं आहे ना बेरोजगारीचं पडलं आहे, महागाईचं पडलं आहे ना, कशाचं विकासाचं कशाचंच नाही, सगळं.
तर नक्कीच गावोगावी आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टीच्या या सरकारच्या जाचक अटीमुळं किंवा त्यांच्या जाचक भ्रष्टाचारामुळं सर्वसामान्य नागरिक हा अतिशय उग्र प्रतिक्रिया आपल्याला देत आहे. Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, लातूर.